चाकण येथील सकाळ संध्याकाळचे दृश्य. अहो भाऊ तुम्ही विकासाचे दर्दी, अहो भाऊ तुम्ही विकासाचे दर्दी, प्रदूषणाने झाली जनतेला सर्दी. कुणीतरी द्या हो पोलिसांना वर्दी, कुणीतरी द्या हो पोलिसांना वर्दी. सुरू झाली आहे गाड्यांची गर्दी. कारखान्यांनी केला म्हणे विकास, रस्त्याअभावी झाला आहे भकास. मालाचे कंटेनर येथे येथे झकास, पण रस्ता झालाय हो बकवास, पण रस्ता झालाय हो बकवास. अहो भाऊ तुम्ही विकासाचे दर्दी, प्रदूषणाने झालीय जनतेला सर्दी. कोणीतरी द्या हो पोलिसांना वर्दी. सुरू झाली आहे गाड्यांची गर्दी, सुरू झाली आहे गाड्यांची गर्दी. करू म्हणता उड्डाणपूल होईना, येईल म्हणे रेल्वे ती येईना, येईल म्हणे रेल्वे ती येईना. आश्वासनाची पूर्तता होईना, जनतेची रोज रोज उडे दैना, जनतेची रोज रोज उडे दैना. अहो दादा तुम्ही विकासाचे दर्दी, प्रदूषणाने झाली जनतेला सर्दी. कुणीतरी द्या हो पोलिसांना वर्दी. सुरू झाली आहे चौकात गर्दी. म्हणता नाशिक, पुणे आणि मुंबई करू औद्योगिक सुवर्ण त्रिकोण, पण खेड चाकणवाले म्हणती, आम्हाला आता येथे वाली कोण, आम्हाला आता येथे वाली कोण. दिल्ली म्हणे करू मोठा पूल येथे, नाशिक फाटा ते चढू थेट खेड. चौकात तुम्ही बांधा आधी पूल, नाहीतर लागेल जनतेला वेड, नाहीतर लागेल जनतेला वेड. अहो राव तुम्ही विकासाचे दर्दी, प्रदूषणाने झाली जनतेला सर्दी. कुणीतरी द्या हो पोलिसांना वर्दी. सुरू झाली आहे गाड्यांची गर्दी. एकच पूल बांधाल तेव्हा बांधा, एकच पूल बांधाल तेव्हा बांधा, चौका चौकांना आधी तुम्ही सांधा. रोजच होतोय लोकांचा वांदा, तिखट आहे बघा इथला कांदा. लक्षात ठेवा. अहो राव तुम्ही विकासाचे दर्दी, प्रदूषणाने झाली आम्हाला सर्दी. कुणीतरी द्या हो पोलिसांना वर्दी. सुरू झाली आहे गाड्यांची गर्दी, सुरू झाली आहे गाड्यांची गर्दी. कधी दाखवता जनतेला तुम्ही नव्या महामार्गाचे गाजर? कंपन्याही चालल्या सोडून आता, कधी फुटणार तुमच्या मनाला पाझर?
भाऊसाहेब तुम्ही विकासाचे दर्दी, प्रदूषणाने झाली आम्हाला सर्दी. कुणीतरी द्या हो पोलिसांना वर्दी, सुरू झाली चौक.